सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण सुषमाताईंचा अंगावरती शहारे आणणारा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताला एक खूप मोठी प्रचिती आल्यासारखं वाटणार आहे. हा अनुभव जो कोणी ऐकेल तो कधीही हा अनुभव विसरणार नाही. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, माझ्या जीवनाचे सूत्रधार स्वामी महाराजांना त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 10 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये होते. छोटे मोठे अनुभव स्वामींनी प्रचंड दिले, पण जो अनुभव तुमच्यासोबत आज मी शेअर करत आहे तो माझ्या जीवनातील सर्वात मोठा अनुभव आहे. आज मी जी काही बोलत आहे तुमच्यासोबत ते फक्त स्वामी कृपेमुळे बोलत आहे, कारण अशी वेळ कुणावरती येऊ नये आणि जर कुणावरती अशी वेळ आली असेल त्यांनी देखील अशीच सेवा करावी, म्हणजे तुम्ही देखील या संकटातून बाहेर पडतात. स्वामी भक्तांनो, माझी परिस्थिती ही खूप हालाकीची, खूप नाजूक असल्यामुळे मला मोलमजुरीशिवाय पर्याय नाही. माझ्या घरामध्ये 2 मुले आणि माझे मिस्टर, माझे सासू सासरे असं माझं छोटंसं कुटुंब होतं. मुलांचं शिक्षण आणि माझे मिस्टर ही व्यसनी असल्यामुळे सर्व जबाबदारी ही माझ्यावरतीच होती. त्यामुळे मला दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाणं हे भाग होतं. त्यामुळे मी रोज कामाला जात असायची. त्यामध्ये भिशी वगैरे टाकून मी माझे सेव्हिंग करत होती. मुलांचं शिक्षण, घरही चालवत होती. असं माझं हे दिनक्रम चालूच होता. त्यामध्ये स्वामींची सेवा तोडकी मोडकी चालू होती. स्वामी सेवेत येण्याचं कारण हे फक्त फक्त आणि फक्त दुःखच होतं. कुठेतरी मार्ग मिळेल, कुठेतरी आशेचा किरण मिळेल, माझी परिस्थिती सुधरेल, मिस्टर सुधारतील या हेतूने मी स्वामींची सेवा करत होती. पण स्वामी सेवा करायला कधी जास्त वेळ मिळालाच नाही. जेवढा तोडका मोडका वेळ मिळेल तेवढी सेवा करायची आणि नामस्मरण चालू असायचं. असं करता करता दिवस गेले आणि काय झालं स्वामी भक्तांनो, एक दिवस असंच जेव्हा कांदे काढण्याची वेळ होती त्यावेळेस मी शेतामध्ये गेली, दुसऱ्याच्या शेतात गेली. 12ची वेळ होती त्यावेळेस तिथे एक खूप मोठी विहीर होती आणि त्या विहिरीजवळ माझी जी सरी आहे तिथे होती. मी कांदे काढत होती. अचानक माझ्या शरीरामध्ये काहीतरी गेल्याचं मला असं जाणवलं. सर्वांनीही बघितलं की माझं शरीर एके बाजूने फुगलं होतं. असं प्रचंड बघितल्यानंतर सर्वजण घाबरले की काय झालं आहे म्हणून. आणि त्यानंतर मी घरी आली. घरी आल्यानंतर माझं शरीर मला खूप जड जड झाल्यासारखं वाटत होतं. कोणीतरी माझ्या शरीरामध्ये गेल्यासारखं मला सारखं जाणवत होतं. आणि घरचे देखील म्हटले की आज तुला काय काय झाले आहे. त्यावेळेस मग असेच फार दिवस गेले. त्यानंतर मला असं अचानकच त्रास होत होता. मी अचानकच अशी ताट नजर करून बोलायची, बघायची आणि घरचे मला सांगायचे की तू असं बिहेवियर करत आहे, आधी असं करत नव्हती, आता का बरं करती. पण मलाच कळत नव्हतं की मी असं का बरं करत होती. त्याच दरम्यान काय झालं की माझ्या बहिणीच्या घरी हे जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. तिने आम्हा सर्वांना बोलवले आणि मग आम्ही आदल्याच दिवशी तिच्या घरी गेलो. तिथे सर्व काही तयारी वगैरे झाली आणि संध्याकाळी जागरण गोंधळ सुरू झालं. ज्यावेळेस सुरू झालं ते आवाज आणि ते हे झाल्यानंतर मला अचानकच त्रास होऊ लागला आणि कुणीतरी माझ्या अंगामध्ये संचार करत आहे असं मला वाटत होतं आणि मी खूप अशी बडबड करू लागले, बोलू लागले. आणि त्याच वेळेस जेव्हा मी त्या वाऱ्यासमोर आले त्यावेळेस त्यांनी विचारलं की तू कोण आहेस. त्यावेळेस माझ्या शरीरातील जे कोणी होतं ते बोलू लागलं, मी एक मुलगी आहे आणि मी हिच्या शरीराला सोडणार नाही, हिच्यामुळे मला हे शरीर मिळालं आहे आणि आता मी ते सोडणार नाही, मला माझा बदला घ्यायचा आहे आणि मला यांनी मारून टाकलं, छळ केला. माझ्या पोटामध्ये 7 महिन्याचं बाळ होतं, माझं बाळ देखील यांच्यामुळं दगावलं गेलं. माझ्या सासूने नवऱ्याने मला छळ करून मारून टाकलं, माझा खूप छळ केला. माझ्या 1 वर्षाच्या आतमध्येच मला त्यांनी मारून टाकलं. लग्न झाल्यानंतर मला त्यांना सुखी करू द्यायचं नाही आहे, पण मी यांना काही करणार नाही, कारण यांच्या घरामध्ये प्रचंड मोठी शक्ती आहे आणि ती शक्ती मला काहीही चाल करू देत नाही. मला फक्त यांच्या शरीरात राहायचं आहे असं ते बोलत होतं आणि त्यांनी मला खूप प्रचंड मारलं, पण मला काहीच होत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी घरच्यांनी सर्व प्रकार मला सांगितला. त्यावेळेस मला खूप प्रचंड रडू येऊ लागलं. हे काय झालं आणि आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला होता. कुणाचाही आधार नव्हता. परिस्थिती ही हलाखीची असल्यामुळे काय करायचं आता. मिस्टरांनी त्यांनी मला घरी घेऊन गेले. त्यानंतर आता हे कसं काढायचं, हिच्या शरीरातलं जे भूत आहे ते बाहेर काढणं हे खूप गरजेचं आहे असं घरच्यांना वाटायचं. अक्षरशः सर्वजण मला घाबरू लागले होते, माझ्याकडे येतही नसायचे. आता काय करावं, मी स्वामींपुढे बसली तर मला प्रचंड त्रास व्हायचा. सेवाही आता होत नव्हती, माझं नामस्मरणही पूर्णपणे बंद झालं होतं आणि सेवाही काहीही होत नव्हती. माझे मिस्टर मला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊ लागले, खेटी करू लागले, माझे वेगवेगळे उतारे सुरू झाले, पण ते शरीरातून जाण्याचं नावच घेत नव्हतं. मग आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला. त्याच वेळेस काय झालं ना की माझ्या मुलीने मग नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं ठरवलं. मी आईसाठी नवनाथ ग्रंथाचं पारायण करते असं ती म्हटली आणि मग नवनाथ ग्रंथ आमच्या घरामध्ये चालू केला. आणि आमच्या गावातील जे सेवेकरी आहे ते देखील तिच्यासोबत आले, म्हणजे तिला एवढं येणार नाही करता व्यवस्थित, म्हणून आपण सामूहिकरित्या हे पारायण करूया असं त्यांनी सांगितलं. आणि मग नवनाथ ग्रंथाचं पारायण घरात सुरू झालं. मला प्रचंड त्रास होऊ लागला. ते अक्षरशः म्हणत होतं की तुम्ही हे करू नका, करू नका असं म्हणायचं, ओरडायचं. माझ्या शरीरामधून ते आवाज देत होतं, पण त्यांनी माझ्यासमोरच मला अक्षरशः दरवाजे बंद करून ठेवले. मी तिथेही बसायचं नावच घेत नव्हती. मला बाहेर जावंसं असं वाटायचं, पण त्यांनी पूर्ण दरवाजे बंद केले. मला एका खुर्चीला बांधून ठेवलं आणि माझ्यासमोर नवनाथ ग्रंथाचं पारायण सुरू केलं आणि त्यामध्ये प्रचंड त्रास मला होऊ लागला. आणि माझं पारायण हे चालू होतं. 9 दिवसाचं ते पारायण होतं. पारायण झालं, समाप्ती झाली, पण त्यांनी काही माझं शरीर सोडलंच नाही. मग आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न झाला. आणि जे ज्येष्ठ सेवेकरी होते ते म्हटले, हार मानायची नाही, जिथे स्वामींची शक्ती आहे तिथे ही काहीच करू शकत नाही, या ताईंच्या शरीरातून ते नक्की जाईल. यामध्ये जवळपास 6 महिन्याचा कालावधी हा उलटून गेला होता. आणि माझे मिस्टर खूप ठिकाणी मला घेऊन फिरले होते. माझ्याजवळ राहण्यासाठी कोणी नव्हतं, त्यामुळे मला कुठल्याही देवस्थानलाही ते ठेवू शकत नव्हते. आणि मग काय करायचं हा खूप मोठा प्रश्न होता. मग पुन्हा एकदा माझ्या मिस्टरांनी सर्वांना विनंती केली की तिच्यासाठी पुन्हा एकदा आपण प्रयत्न करून बघूया, आता गुरुचरित्राचंही पारायण आपण करून बघूया असं म्हटले. आणि त्यामुळे मग गावातील जे ज्येष्ठ सेवेकरी होते त्यांनी आमच्या घरी गुरुचरित्र पारायण करायचं ठरवलं आणि ते पारायण सुरू झालं. अक्षरशः त्या पारायणाला इतके विघ्न आले ना की ते पारायण अडचणी इतके आल्या की त्यांना काही पहिल्यांदा सुतकच पडलं. त्यानंतर त्यांच्या घरामध्ये विटाळ झाला. आता मग ते दिवस लांबत गेले आणि जवळपास 9 ते 10 महिने यामध्ये उलटून गेले. आणि नंतर गुरुचरित्र पारायणाला त्यांनी सुरुवात केली. घरात गुरुचरित्र पारायण सुरू झाले. त्यावेळेस मला प्रचंड त्रास होत होता. ती शक्ती पुन्हा एकदा बोलू लागली होती. पण जेव्हा गुरुचरित्र पारायणाचे अध्याय चालू होते त्या दरम्यान ती शक्ती माझ्यातून निघून गेल्यासारखं वाटलं. तुम्ही मला खूप त्रास दिला आणि तुम्ही मला शेवटी इथून जायला भाग पाडलं. मी तुम्हाला काही करणार नव्हते, मला फक्त माझ्या जे घरच्यांनी त्रास दिला त्यांच्याशी बदला घ्यायचा होता असं ते म्हटले आणि माझ्या शरीरातून ती निघून गेली. त्यावेळेस जेव्हा ती शरीरातून निघून गेली त्यावेळेस मला खूप हलकं झाल्यासारखं वाटलं आणि सर्वांनी तिला जाताना बघितलं, म्हणजे ती दिसली नाही पण असं माझं शरीर हलकं झाल्यासारखं मला जाणवलं. आणि माझं त्या दिवसापासून पूर्णपणे आवाज देणे, बघणे हे पूर्णपणे बंद झालं. हे जे होतं ते घडलं होतं ते फक्त स्वामींचं माझ्या घरात अधिष्ठान असलं होतं त्यामुळं हे झालं होतं. आणि स्वामींच्या अधिष्ठानामुळे कुणालाही काही त्रास झाला नाही. आणि ते जे काही मला लागलं होतं तेही बाहेर पडलं. ही खूप मोठी प्रचिती स्वामींनी मला दिली आहे. त्या दिवसापासून आमच्या घरातील सर्वजण हे स्वामीमय झाले आणि जे काही मी स्वामींकडे आत्तापर्यंत मागत होती ते स्वामींनी मला मिळवून दिलं. कारण माझे मिस्टर देखील स्वामी सेवेत आले आणि त्यांनीही ड्रिंक वगैरे सर्व सोडून दिले. ते देखील आता संसाराकडे व्यवस्थित लक्ष देत आहे. आमच्या घरामध्ये सुरुवात होते ती फक्त स्वामींच्या नामस्मरणाने आणि स्वामींच्या सेवेने आणि शेवटही स्वामींच्या सेवेनेच होतो. आज मी जी काही सुखी आहे, जी काही बोलत आहे, भलेही माझ्याकडे संपत्ती नसली पण खूप मोठी शक्ती माझ्या पाठीशी आहे याचा मला खूप मोठा अनुभव अभिमान आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.